नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाची वडी, बर्फी. अगदी अचूक प्रमाण इथे मी सांगितलेलं आहे. या प्रमाणात जर का वडी तुम्ही तयार केली तर जराही तुमची वडी फसणार नाही. तर थोडाही वेळ न दवडता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन गरम करत ठेवलंय, त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घ्यायचं आहे आपल्याला. तूप तापलं की यामध्ये 1.5 वाटी मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. आता हा ओल्या नारळाचा चव आपल्याला 5 ते 6 मिनिटासाठी व्यवस्थित असा तुपावर परतवून घ्यायचा आहे. काय असतं ना, ओल्या नारळामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे हे कोरडं करून घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होईल, आपण ज्या वड्या बनवणार आहोत त्या लवकर खराब होतील. पण इथे मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगते या पद्धतीने जर का वड्या केल्यात तर 15 ते 20 दिवस काय, अगदी महिनाभर या वड्या आपल्या छान राहतात आणि चवीला तर अगदी अप्रतिम अशा या वड्या इथे तयार होतात. तर हे बघा, आता हा चव जो आहे नारळाचा व्यवस्थित इथे कोरडा होत चाललेला आहे. याचं जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. छान असा फळफळीत असा हा नारळाचा चव इथे झालेला आहे. तर इथे टोटल आता मी ना जवळपास 6 मिनिटं हे तुपावर परतवून घेतलंय. तुम्ही जर का फ्रीजमधनं काढून घेणार असाल आणि लगेच वापरणार असाल तर जवळपास 7 ते 8 मिनिटं आपल्याला नारळाचा चव इथे परतवून घेणं गरजेचं आहे. तर मी हा खोवल्या खोवल्या लगेचच घेतला, त्यामुळे 5 मिनिटासाठी इथे मी 5 ते 6 मिनिटं परतवून घेतलाय. आता इथे 1 वाटी मी साखर घालते. तर ज्या वाटीने मी नारळाचा चव घेतलेला त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे. पुढे साखर अजून वाढवायची की नाही हे थोड्या वेळाने मी तुम्हाला सांगणार आहे. आता साखर आपल्याला इथे वितळवून घ्यायची आहे, तर त्यासाठी गॅस जराही वाढवायचा नाहीये. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही साखर वितळवून घ्यायची आहे. तर इथे आता पांढरा शुभ्र कलर राहणं मात्र अपेक्षित आहे, त्यामुळे जराही गॅस वाढवायचा नाहीये. तर हे बघा, मी लो टू मीडियम फ्लेमवर इथे साखर आपली विरघळवून घेते. तर बऱ्यापैकी साखर इथे वितळली गेलेली आहे, छान विरघळली गेलेली आहे आणि कलर देखील जसाच्या तसाच राहिलेला आहे, पांढरा शुभ्र असा कलर इथे राहिलेला आहे. आता या स्टेजला ना इथे मी 4 चमचे यामध्ये मिल्क पावडर घेत आहे. तर ही अगदी ऑप्शनल आहे. मगाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे साखरेचं प्रमाण पुढे सांगेन. तर इथे मी ही 4 चमचे मिल्क पावडर घेतली आहे. जर का तुम्हाला मिल्क पावडर नसेल घालायची तर इथे 4 चमचे तुम्ही साखर एक्स्ट्रा घ्यायची आहे आणि मिल्क पावडर घेतली तर साखर घेण्याची गरज नाहीये. आता इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं, त्यातलं अर्ध दूध इथे घातलेलं आहे. चमच्याने म्हणाल तर 6 चमचे इथे मी हे दूध घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या प्रमाणात जर का तुम्ही वडी बनवली तर जराही तुमची वडी फसणार नाही. अगदी तुम्ही फर्स्ट टाईम जरी करणार असाल तरी अगदी योग्य असं प्रमाण मी सांगितलेलं आहे आणि तुमची एक नंबर वडी इथे तयार होईल. आता हे मिश्रण साखर वितळल्यामुळे थोडंसं ओलसर वाटतंय. ते कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे व्यवस्थित असं मला कोरडं वाटतंय. एका डिशमध्ये मी ना थोडंसं मिश्रण काढून घेतलंय आणि चेक करूयात आपण इथे. तर हे बघा, छान असा गोळा तयार होतोय. म्हणजेच आपलं मिश्रण इथे परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता इथे पॅनमध्ये देखील आपण चेक करू शकतो. असं मिश्रण गोळा करून बघायचं. छान असा गोळा तयार होतोय, याचा अर्थ आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. सगळ्यात शेवटी इथे 1 चमचा मी वेलची जायफळ पूड घेतलेली आहे. तर माझ्याकडे वेलची जायफळ पूड नेहमी एकत्र तयार असते. तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा वरनं जायफळ किसून घाला. जायफळ मात्र आवर्जून घाला, खूप छान स्वाद येतो याला. आणि आता व्यवस्थित एकजीव करून घेऊया. छान मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे मी, मिक्स करून घेतलंय. आता काय करायचं आहे, तर इथे मी एक ट्रे घेतलेला आहे. त्याला मी ना तुपाने ग्रीस करून घेतलंय. तुम्ही बटर पेपर वापरलात तरीही चालेल आणि याच्या बेसला मी ड्रायफ्रुट्स असे किसून घालते. तुम्ही कापा घातल्यात तरीही चालतील ड्रायफ्रुट्सच्या. तर मी इथे पिस्ता, काजू, बदाम सगळ्याची पावडर अशी इथे भुरभुरवून घेतलेली आहे. मला पावडर खूप आवडते कापांपेक्षा. तर इथे आता ती भुरभुरवून घेतले बेसला खाली आणि आता जे आपलं तयार मिश्रण आहे वडीचं ते यामध्ये सगळं मिश्रण घालून घेते. तर मी ना इथे थोड्या जाडसर वड्या करणार आहे, त्यामुळे सगळं मिश्रण या ट्रेमध्ये घालते. तुम्हाला जर का पातळ वडी हवी असेल तर अर्धं मिश्रण ट्रेमध्ये घ्या आणि अर्धं मिश्रण एखाद्या थाळीमध्ये घेऊन थापलं तरीही चालेल किंवा सगळं मिश्रण जरी दोन वेगवेगळ्या थाळ्यांमध्ये थापलं तरीही चालेल. मी इथे थोडीशी जाडसर वडी करणार आहे, त्यामुळे मी सगळं मिश्रण या ट्रेमध्ये घेतलेलं आहे आणि या स्पॅच्युलाच्या मदतीने मी इव्हनली हे स्प्रेड करून घेते सगळीकडे. छान असं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का स्पॅच्युला नसेल तर एखाद्या वाटीने सपाट बेस असलेली वाटी घ्यायची, त्याला तेल किंवा तूप लावायचं आणि त्याने देखील आपण हे मिश्रण पसरवून घेऊ शकतो. तर आता इथे अगदी व्यवस्थित मिश्रण मी पसरवून घेतलंय. आता काय करायचं माहिती आहे, मिश्रण थोडंसं गरम असतानाच ना याच्या वड्या अशा कट करून घ्यायच्या, म्हणजे मार्किंग करून घ्यायची. कारण नंतर ना साखर असल्यामुळे थोडंसं याचं घट्ट प्रमाण झालं की वड्या अशा कट करणं आपल्याला कठीण जातं किंवा त्याचा भुगा होऊ शकतो. त्यामुळे गरम असताना अशी मार्किंग करून घ्यायची, म्हणजे नंतर वड्या पाडणं आपल्याला अगदी सोपं जातं. तर इथे अशा प्रकारे मी या सगळ्या वड्या मार्किंग करून घेतलेल्या आहेत. आपल्याला हव्या त्या आकारात, हव्या त्या शेपच्या आपण इथे वड्या कट करून घेऊ शकतो. आता अर्धा तास रूम टेम्परेचरला हा टीन मी गार करून घेतलेला आहे. वड्या गार करण्यासाठी फ्रीजमध्ये वगैरे ठेवायला जाऊ नका. बाहेर रूम टेम्परेचरलाच आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आणि आता सुरीच्या साहाय्याने याच्या कडा सोडवून घेते. जसं आपण केकच्या कडा सोडवून घेतो त्या पद्धतीने सोडवून घ्यायच्या. आता एक डिश घ्यायची, त्यावर हा टीन उलटा करायचा आणि हलकंसं वरनं टॅप करून आपण ह्या वड्या बाहेर काढून घेणार आहोत. आणि काय भारी दिसते बघा, खूपच अप्रतिम अशी ही वडी आपली दिसायलाच दिसते. जितकी छान दिसते तितकी चवीला देखील भारी झाली. आता पुन्हा उलटं करून घेते, कारण आपण मागच्या बाजूने मार्किंग करून घेतलेली वडीची. आणि आता सुरीच्या मदतीने इथे आता पुन्हा मी या वड्या पाडून घेते. तर इथे सगळ्या वड्या कट करून घेतल्या, तुम्हाला जवळून दाखवते. आहा, काय भारी दिसते बघा वडी आपली, खूपच दिसायला अप्रतिम अशी वडी दिसते. जाडी देखील अगदी परफेक्ट याची झालेली आहे. पण तुम्हाला जर का पातळ हव्या असतील तर त्या पद्धतीने तुम्ही थापू शकता. तर खूपच छान अशी ही वडी इथे आपली तयार झालेली आहे. तोंडात घालताच ही वडी विरघळते आणि चवीला अप्रतिम एक नंबर अशी वडी झाली. तुम्हाला तोडून दाखवते. मस्त खुसखुशीत अशी ही वडी इथे तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब न करता पुढे जाऊ नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.